अजित पवार यांच्या निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादीचं विलनीकरण, सुनेत्रा पवार यांचा शपथविधी, विमान अपघाताची कारणं, पार्थ पवार यांचा पुण्यातील जमीन घोटाळा या सगळ्याच गोष्टी राजकीय वर्तुळात हॉट टॉपिक्स आहेत. अशातच आरोपांच्या फैरी झाडणाऱ्या अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेत केलेला खळबळजनक दावा भोवया उंचवणारा आहे. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि पार्थ पवार यांनी मिळून तर काही केलं नसेल ना, अशी शंका अंजली दमानिया यांनी माध्यमांशी बोलताना उपस्थित केली. दमानियांना नेमकं काय म्हणायचं होतं, त्या कोणत्या घटनेबद्दल बोलल्यात? राज्यानं एवढा मोठा नेता गमावल्यानंतर या परिस्थितीत अशा शंकांचा काय राजकीय परिणाम होऊ शकतो, ऐकूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी, आपण बघत आहात NavaRashtra. पार्थ पवार यांना पुण्यातल्या जमीन घोटाळा प्रकरणात क्लीन चिट मिळाल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये झळकल्या होत्या. यावर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या दाव्याचं जोरदार खंडन केलं. पार्थ पवारांना कोणतीही क्लीन चिट मिळालेली नाही, उलट त्यांची चौकशी अजूनही सुरूच आहे. खरगे समितीची शेवटची बैठक ही बाकी आहे, असं दमानिया यांनी या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलंय. इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण अंजली दमानिया यांनी या प्रकरणाला वाचा फोडत असतानाच एक खळबळजनक दावा केला आहे. हा दावा नेमका कोणता यावर आपण तर बोलणार आहोतच, पण हा दावा कोणत्या मुद्द्यावरून केला गेला तो मुद्दा आधी समजून घेऊयात. पुण्यातल्या पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणात खारगे समितीनं अहवालात बदल केले तरी उच्च न्यायालयात लढा सुरूच ठेवणार आहे, असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. काल माध्यमांनी जमीन घोटाळा पुण्यातल्या कथित मुंढवा घोटाळा प्रकरणात खारगे समितीनं अहवालात बदल केले तरी सुद्धा उच्च न्यायालयामध्ये लढा सुरूच ठेवणार आहे, असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. काल माध्यमांमध्ये जमीन घोटाळा प्रकरणात पार्थ पवार यांना क्लीन चिट मिळाली असल्याच्या बातम्या झळकल्यात. या प्रमुख मुद्द्याला घेऊन दमानिया यांची ही पत्रकार परिषद होती. त्यातले महत्त्वाचे मुद्दे कोणते ते आता बघूयात. अंजली दमानिया यांनी काही कागदपत्र पुरावे म्हणून दाखवलेत. राज्यातले काही राजकीय नेते अजूनही मुंढवा जमीन प्रकरणात दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत, असं त्यांनी म्हटलं. पुण्यातल्या जमीन घोटाळा प्रकरणात पार्थ पवारांना कोणतीही क्लीन चिट मिळाली नाही, या प्रकरणात पार्थ पवार बाहेर येऊ शकत नाही, असं या कागदपत्रांच्या आधारे दमानिया बोलत होत्या. पॉवर ऑफ अटर्नीचे कागदपत्र दमानिया यांनी यावेळी दाखवले. शीतल तेजवानी आणि पार्थ पवार यांच्यात झालेल्या पॉवर ऑफ अटर्नीचे हे कागदपत्र होते. त्यातल्या प्रत्येक पानावर पार्थ पवारांचं नाव, फोटो, शिक्का आणि त्यांची सही असल्याचं अंजली दमानिया म्हणाले आहेत. कोणत्याही परिस्थितीत पार्थ पवार या जमीन घोटाळा प्रकरणातून बाहेर येऊ शकत नाही, असा दावाही त्यांनी यावेळी केलाय.
आता या जमीन घोटाळा प्रकरणाला जोडतच मगाशी म्हटल्याप्रमाणे खळबळजनक शंका दमानिया यांनी माध्यमांसमोर व्यक्त केली. ती कोणती? तर सुनेत्रा पवार यांचा शपथविधी करण्याला घाई केली, त्यामागे प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ यांच्या आड भाजप आहे. तसंच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या मागे उभी राहणारी भावनिक लाट भाजपला संपवायची होती, म्हणून घाईत हा शपथविधी केल्याचा आरोप दमानिया यांनी केला. पण हा आरोप करताना अजित पवार यांच्या विमान अपघाताचा संबंध या आरोपाशी दमानिया यांनी जोडला. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि पार्थ पवार यांनी मिळून तर काही केलं नसेल ना, अशी शंका त्यांनी उपस्थित केली. ज्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस महिला गटाच्या प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी अंजली दमानिया यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचं सांगितलं आहे. समाजामध्ये किती खालच्या पातळीची विकृती असू शकते. अंजली दमानिया यांनी अजित पवारांवरही अनेक आरोप केले होते, पण त्यातला कुठलाही आरोप त्या सिद्ध करू शकल्या नाहीत. आता त्या पार्थ पवार यांच्यावर आरोप करत आहेत. ही घाणेरडी मानसिकता असल्याचं चाकणकर म्हणाले आहेत. राज्यात नैतिकता उरलेली नाही असं म्हणणाऱ्या अंजली दमानिया आणखी खळबळजनक दाव्यांसह राज्याच्या राजकारणातली अस्थिरता टिकवून ठेवण्यास पूरक कधीपर्यंत पत्रकार परिषदा घेत राहतील हे बघणंही आता औत्सुक्याचं असेल.